हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडे म्हणले की काय सगळ्यांच्याच घरी काही ना काहीतरी स्पेशल असतंच. आम्ही पण आणलं होतं चिकन आणि खूप दिवस झालं बिर्याणी केली नव्हती, त्यामुळे आता बिर्याणी करायची आहे. आता बिर्याणी झाली आमच्यासाठी, संचित काही खात नाही, त्याच्यासाठी कालवण आणि चपाती करावीच लागणार आहे, त्यामुळे त्याच्यासाठी सेपरेट वेगळं बनवायचं आणि आमच्यासाठी वेगळं बनवायचं आहे. तर चिकन दुपारीच आणलं होतं, आता त्याला स्वच्छ धुवून ठेवायला लागले. आणि संचितचं कसं आहे, किचनमध्ये मी आली का माझ्या मागं मागं लगेच शेपूट लावल्यासारखं येत असतो. आणि त्यातल्या त्यात काय सुट्टी म्हणल्यावर तर काय निवांतच असतो, मोबाईलमध्ये बघायचं, थोडासा होमवर्क करायचा, खेळत बसायचं. नाहीतर ह्या टायमिंगला गार्डनला जात असतो आम्ही, पण आता स्वयंपाक बनवायचा होता आणि नॉनव्हेजचं कसं स्वयंपाक वगैरे बनवायचं म्हणलं की थोडा लेटच होतो, त्यामुळं आज गार्डनला जायचं कॅन्सल केलं आणि चालले स्वयंपाकाचीच तयारी. तरी मला जायचं आहे अजून, दूध वगैरे संपलं होतं, थोडंसं सामान पण आणायचं आहे. आता चिकन म्हणलं की अद्रक पण लागतं भरपूर त्याला. आता अद्रक थोडंसंच होतं माझ्याजवळ, त्यामुळं म्हणलं आता पहिलं चिकनला शिजायला टाकते. आणि मी कसं पहिल्यांदा चिकन हळदी मिठामध्ये शिजवते, त्यामुळे चिकनला पहिलं स्वच्छ धुवून घेतलं. आता एक कांदा घेतला आहे, कांदा कट करायचा आणि लगेच फोडणी द्यायची त्याला, म्हणजे थोडंसं तेल टाकायचं, कांदा छान लालसर भाजून घ्यायचा. आणि जे चिकन आणले त्याला हळदी आणि मिठामध्ये एक अर्धा तास लागतो, अर्धा तास शिजवून घ्यायचं. आता बिर्याणी म्हणलं की कसं जास्त चिकन शिजवायचं नाही, नाहीतर कसं भातामध्ये ते सगळं शिजून मिक्सच होतं. त्यामुळं थोडंसं चिकन आहे तर खूप जास्त असं एकदम गाळ असं अजिबात शिजवायचं नाही, थोडंसं कच्चंच ठेवायचं चिकन. नंतर स्टीम वगैरे दिली की कसं भातामध्ये पण शिजतं थोडंसं. संचितच चाललं होतं पांडा खेळायचं काम, त्याला सारखं सांगावं लागतं संचित नीट व्यवस्थित खेळ. पांडावरून त्याचं नाही नाही म्हणलं तर एक 2-3 वेळा तर पडून झाले. आणि डायरेक्ट तो काय करतोय, समोरच्या साईडने त्याची गाडी आहे तर तो उचलतो आणि चाकं म्हणले की काय ते घसरतेत आणि डायरेक्ट असा डोक्यावर 2-3 वेळा तर डायरेक्ट असा डोक्यावर पडला होता. त्यामुळे त्याला सांगायला लागतं सारखं नीट व्यवस्थित खेळ. आणि त्याचं कसं कितीतरी वेळा पडून जरी झालं तर तो काही लक्ष देत नाही, त्यामुळं सारखं पडत असतो. त्यामुळे मी त्याला जास्त करून ती गाडी खेळूच देत नाही, दुसरं काहीतरी खेळत बसत जा असं म्हणत असते मी. तर आता कांदा लालसर भाजून झाला, आता हळद टाकायची आणि हळद टाकली की मीठ टाकून चिकन म्हणजे मिठाच्या पाण्यामध्ये शिजवायचं, जास्त पाणी वगैरे काही ओतायचं नाही. आता मीठ टाकले की कसं चिकनला आहे तर पाणी सुटतं, झाकण वगैरे लावून ठेवायचं आणि जास्त एक्स्ट्रा असं पाणी ओतायचं नाही. आता तर मी काही कालवण वगैरे करणारच नाही, त्यामुळे मी तर जास्त पाणी ओतलंच नव्हतं. कालवण वगैरे करायचं असलं की काय करायचं, एक 10-15 मिनटं मिठामध्ये छान शिजू द्यायचं. मीठ टाकलं की पाणी सुटतं, त्याला झाकण लावून ठेवायचं आणि नंतर कालवण करायचं असेल तर गरम पाणी मिक्स करायचं ह्याच चिकनमध्ये आणि मग उकळी काढून घ्यायची, असं पण करायचं. आता मी संचेसाठी पण ग्रेव्हीच बनवते, कालवण त्याला पण नाही बनवत. आणि आम्हाला तर बिर्याणी, त्यामुळे मला काही जास्त रस्सा लागणार नाही.
म्हणून मी पाणी कसलंच ओतलं नव्हतं. जे काय पाणी असेल ते मिठाचंच पाणी सुटलं होतं. आणि आता मला जायचं होतं बाहेर, त्यामुळे मी त्याच्यावर जे झाकण ठेवलं ना त्याच्यावर पाणी पण ठेवलं होतं. वर पाणी ठेवलं ना वाफ तयार होते आणि त्या वाफेचं पाणी पण खाली चिकनमध्ये पडतं. आणि तुम्ही काय दुसरी बाकीचे काही कामं करत असाल तर चिकन करपण्याचे वगैरे काय म्हणजे करपत नाही थोडक्यात सांगायचं झालं तर. त्यामुळे आता वर मी पाणी ओतणार आहे आणि मग मला जायचं होतं बाहेर. दूध, अद्रक आणि बाकीचं पण थोडंसं काही सामान घेऊन यायचं होतं, ते पण आणायचं होतं. त्यामुळे आता पहिलं तांदूळ काढले, तांदळाला बघितलं पहिलं काय आहे का. आणि त्यामुळे आता बिर्याणीचा तांदूळ कसं एक अर्धा पाऊण तास पाण्यात भिजत घालायचा, म्हणजे बिर्याणी एकदम छान होते आणि तांदूळ शिजायला जास्त वेळ पण लागत नाही. म्हणून आता त्याला एक मोठं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये ते पाणी ओतायचं आणि 2-3 पाण्यानं स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा पहिला आणि नंतर मग पाणी ओतून एक ठेवायचा, अर्धा पाऊण तास ठेवायचं. असं केलं की होतं काय, तांदूळ पटकन शिजतो पण जास्त वेळ पण लागत नाही आणि छान बिर्याणी छान होते. तर त्यामुळे असं मी करत असते मी. आणि आता 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊ. नंतर मी बिर्याणी आता थोडी वेगळ्या पद्धतीने बनवते. बिर्याणी कशी बनवते ते पण तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं तर आता चहा प्यायचा होता आणि चहाचं दूध पण संपलं होतं, म्हणून पहिलं चिकन लावलं आणि आता दूध वगैरे आणायचं, चहा ठेवायचा, चहा प्यायचा आणि तिथून पुढे जे काही स्वयंपाक आहे तर त्या स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं. तर तांदूळ मी स्वच्छ धुतला, ठेवलं, नंतर जाऊन बाहेरून सामान घेऊन आले. दूध आणलं होतं संचितनं, बघू शकता सगळ्या गॅसला उभा करून पिशव्या ठेवलेत. बिर्याणी मसाला पण संपला होता, बिर्याणी मसाला पण आणला. जास्त करून बिर्याणी मसाला मी आणतच नाही आणि मी शक्यतो काय करते, चिकन मसाला असो, मटन मसाला असो, कोणते पण मसाले असले ना ते छोटेच पॅकेट आणते. छोटं पॅकेट आणायचं, ते वापरायचं आणि टाकून द्यायचं. काय होतं काय, मोठं पॅकेट आणलं की मग ते फोडलं की त्याचा वासच जातो असं मला तरी वाटतं. त्यामुळे मी छोटे छोटे पॅकेट आणत असते आणि वापरत असते. संचितला इथं मी थोडंसं रागवले होते. संचितचं चालू होतं काय, दूध असं पातेल्यामध्ये बी ओतलं होतं आणि त्याच्यात बोट घालायला लागला होता. काही समजत नाही, कुठून पण हात लावतो, ह्याला हात लाव, त्याला हात लाव, मातीत हात घाल. मातीत म्हणजे धूळ असतेच की कुठंतरी, सगळ्या झाडांना गाड्यांना येताना हात लावत असतो तो. आला की हात पण धुतला नव्हता, तसाच लावला होता, दुधामध्ये घालायला लागला होता. थोडं रागवले, लगेच बघत उभा राहिला होता तरी पण. आणि त्याला सवयच आहे काय चाललंय कसं नाही, त्यामुळे संचित इतकं ऑब्झर्व असतं ना त्याचं, स्वयंपाक करायला लागले की येऊन सारखं बघत असतो काय करते कसं करते. त्यामुळे संचितकडं बघून तर वाटते स्वयंपाक तो शिकेल, त्याला आवड आहे असं वाटतंय बघून. आणि विचारत पण असतो करायला लागले की हे काय आहे ते काय आहे. त्यामुळे त्याला जिरे, मोहरी, हळद, मीठ, साखर हे सगळं त्याला बऱ्यापैकी माहिती आहे. भाज्यांमधल्या पण सगळ्या भाज्या त्याला माहिती आहेत. विचारले की सगळे भाज्यांची नावं पण सांगत असतो. आणि तसं पण आता स्कूलमध्ये पण लहान मुलांना काय भाज्यांची नावं, व्हेजिटेबल्स वगैरे असतातच, त्यामुळे त्याची थोडी प्रॅक्टिस पण होते. अद्रक टाकला आता चहा ठेवायला लागले. चहा पिलं की जरा बरं वाटतंय आणि थंडी आहे जरा, थंडीचं कसं कमी होते वाढते कमी होते वाढते, त्यामुळे सर्दी मला पण झाले आणि संचितला पण झाली थोडीशी.
मग सर्दीमध्ये कसं छान असा अद्रकचा चहा पिलं की जरा चांगलं वाटतं, डोकं पण हलकं वाटतं त्यामुळं. आणि सर्दी झाल्यामुळे थोडासा आवाज पण माझा आता वेगळा येत असेल. आणि माझी सर्दी म्हणजे कसं नाकातून पाणी वगैरे अजिबात येत नाही, शिंका येतात मला जास्त. आणि ते शिंका आलं की मग कसं डोकं सगळं जड होतं. आणि तुम्ही बघू शकता मी जाताना पाणीवर ठेवलं होतं आणि ते पाणी मी संचितला दिला होता होमवर्क. त्याला म्हणलं होतं मी व्हिडिओ जोडत बसते, व्हिडिओ थोडीशी एडिटिंग चालू आहे तोपर्यंत तू होमवर्क कर. त्यामुळे संचित आता मध्येच आला होता म्हणत मम्मा कंप्लीट कंप्लीट. तर त्यांनी होमवर्क कंप्लीट केला, ते सांगत आला होता. मी बघितला होमवर्क तर केला होता सगळा व्यवस्थित. आणि म्हणलं चला आता व्हिडिओला आता पुढं सुरुवात करूया. तर इथं बघू शकता चहा मस्त असा गरमागरम अद्रकचा चहा पिऊन घेतला. चहा पिलं की दूध आणलं होतं, दुधाला गरम करायला ठेवलं. आणि इथं बघू शकता जवळपास एक अर्धा तास तर झालं चिकन आहे तर शिजते. आणि ह्याच्यामध्ये मी कसलंच पाणी ओतलं नाही. हे जे तुम्हाला जे पाणी दिसते ते सगळं हळदी म्हणजे मिठाचं पाणी आहे. मिठामध्ये जे काही झाकण लावून ठेवलं की मिठाला पाणी सुटतंच की, तर ते मिठाचं पाणी होतं. गॅस बंद केला आणि आता पहिल्यांदा खोबरं बारीक करून घेते. आता बिर्याणीमध्ये काही मी खोबरं वापरत नाही, फक्त आता संचितला मला थोडी ग्रेव्ही बनवायची आहे. आणि ग्रेव्हीमध्ये कसं खोबरं असलं तर ग्रेव्ही छान लागते, त्यामुळे मी संचितसाठी पहिलं खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतली. आणि नंतर अद्रक लसूणची पेस्ट आता संचितला पहिलं बनवून घ्यायचं, संचितला चारून घ्यायचं आणि तिथून नंतर मग आमच्या बिर्याणीची तयारी. तर इथं बघू शकता संचितला लोखंडाच्या कढईमध्ये बनवते मी. तर काय केलं, थोडं तेल टाकलं, नंतर पहिलं अद्रक लसूणची पेस्ट टाकली, थोडासा कांदा आणि टोमॅटो मी कट करून टाकला, बारीक कट केला कांदा, छान भाजला, नंतर टोमॅटो टाकलं, अद्रक लसूणची पेस्ट, खोबरं टाकलं आणि छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. थोडीशी हळद टाकायची आणि जे चिकन शिजवलं होतं ते चिकन टाकायचं. आणि आता काय केलं मी संचितला भाकरी करत असते नेहमीच, पण आज भाकरी नाही केली, थोडंसं वेगळ्या पद्धतीनं थोडा पराठा करावा म्हणलं. लहान मुलांना कसं थोडंसं वेगळं काहीतरी करून दिले की खातात खूप मन लावून. त्यामुळे मी चपातीचा म्हणजे एक प्लेन गोळा घेतला, त्याला लाटून घेतलं आणि लाटून घेतलं की तेल लावायचं आणि त्याच्यावर कस्तुरी मेथी आहे तर ती टाकायची, थोडं पीठ टाकायचं आणि तुम्ही असा बघू शकता असं छान असा त्याचा फोल्ड करायचा आणि पराठा लाटून घ्यायचा. खूप छान लेयर्स पडतात. अगोदर मला एवढ्या काही चांगल्या जमत नव्हतं, आता मी करत असते अधूनमधून संचेसाठी मेथीचा पराठा करत असते, कांदाचा म्हणजे ऑनियन पराठा पण बनवते. त्यामुळे लेयर्स आहेत तर मला जमायला लागलेत आता. आणि तुम्ही बघू शकता आता इथं छान असा तेल तूप लावून पराठा आहे तर तेल लावून लालसर भाजून घ्यायचा. आणि सुरुवातीला होतं काय, लेयर्स आहेत तर त्या दिसत नाहीत, त्यामुळे पराठा पहिला लाल असं एकदम छान कमी गॅसवर किंवा लो टू मिडियम हीटवर असं छान भाजून घ्यायचा आणि त्याला नंतर लेयर्स पाडायच्या. लेयर्स कशा मी आता पाडते किंवा कशा मोकळ्या करते तुम्ही बघू शकता. पराठा घ्यायचा आणि हाताने असं त्याला जरा असं काय म्हणतो आपण, मारायचं थोडंसं त्याला, मग छान असं धोपटून काढलं की त्याच्या लेयर्स आहेत तर त्या मोकळ्या होतात. आणि तुम्ही बघू शकता एकदम छान आणि खूप मस्त असा पराठा आपला तयार झाला आहे. आता काय केलं मी, गॅस बंद केलाच नाही, कढई खाली उतरून ठेवली आणि तवा पण नाही, पहिलं हे केलं होतं चिकन केलं होतं, नंतर तवा साईडला ठेवला आणि त्याच गॅसवर बिर्याणीसाठी पाणी गरम करायला ठेवलं. आता तांदूळ शिजवून घ्यायचा आहे मला आणि पाणीला उकळी येते तोपर्यंत संचितला लगेचच चारून घेतलं.
संचितचं कसं त्याचं पहिलं बघावं लागतं, त्यामुळे मी आमचं जे काय असतं ते मागं ठेवत असते. पहिलं स्वयंपाक झाला की संचितला चारून घ्यायचं आणि तिथून पुढं आमच्या जे काय राहिले त्याची तयारी करत असते मी. तर कांदा कट करून घेतला, टोमॅटो कट करून घेतलं आणि आता भात आहे तर शिजला आता बिर्याणीचा, त्याला साईडला काढून घेतलं आणि त्याच पातेल्यामध्ये आता फोडणी देते. तर सगळ्यात पहिले खड्या मसाल्यांमध्ये मी मिरी, लवंग, छोटी इलायची, मोठी इलायची, स्टार फूल. आता इथं माझा तेजपत्ता टाकायचा राहून गेला, विसरूनच गेले मी तेजपत्ता पण टाकायचा, पण आता काय डोक्यात काहीतरी असतं त्यामुळं राहून गेलं. आणि ते आता मला आत्ता म्हणजे बिर्याणी खातानासुद्धा लक्षात आलं नाही, आता व्हिडिओ बघून माझ्या लक्षात आलं की अरे आपण आता ह्याच्यामध्ये तर तेजपत्ता टाकलाच नाही, त्यामुळे तेजपत्ता टाकायचा. तेजपत्त्याने कशी टेस्ट आहे तर छान येते. थोडं जिरे पण टाकायचे आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा छान भाजला की अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो टाकायचं आणि एकदम छान लालसर असं एकदम तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये सुक्या मसाल्यांमध्ये हळद टाकायची, थोडीसं बेडगी मिरचीचं तिखट टाकायचं, त्यानं कलर खूप छान येतो. भरपूर असा चिकन मसाला टाकायचा, चिकन नाही बिर्याणी मसाला टाकायचा. आणि नंतर जे शिजवून घेतलं होतं चिकन आणि ते चिकन टाकलं की झाकण लावून ठेवायचं. तेल छान सुटलं की नंतर जे शिजवून घेतलेला तांदूळ होता तो टाकायचं, नंतर थोडा कलर टाकायचा, कोथिंबीर वरून कट करून टाकायची आणि थोडंसं तूप पण टाकायचं आणि स्टीम द्यायला ठेवायचं. जवळपास स्टीम काही लगेच बसत नाही, कमी गॅस ठेवावा लागतो मुळात, नाहीतर गॅस फुल असलं की खालून करपण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळं गॅस नेहमी बिर्याणीला ज्यावेळेस आपण स्टीम द्यायला ठेवतो त्यावेळेस एकदम कमी गॅसवर आहे तर बिर्याणीला स्टीम द्यायची आणि कमी गॅसवरच ठेवायचं. आता शिगड्यांमध्ये कसं दोन शिगडे असतात, एक मोठी शिगडी आणि एक छोटी शिगडी, त्यामुळे छोट्या शिगडीवरच आहे तर स्टीम द्यायला ठेवायची. आता स्टीम काय लगेच बसत नाही, एक अर्धा तास तर लागेलच. तोपर्यंत म्हटलं चला भांडी घासून घ्यावीत. आणि नॉनव्हेजचा स्वयंपाक म्हटल्यावर काय भांड्यांचं विचारायचं नाही, भांडी भरपूर असे पडतात, त्यामुळे ती सगळी भांडी आता स्टीम बसते तोपर्यंत घासून घ्यायचं चालू आहे. आणि ही भांडी जर अशीच ठेवली तर नंतर जेवण झालेली भांडी, ही भांडी, मग भांडी खूप जास्त पडतात. त्यामुळे आता उगाचच बसण्यापेक्षा म्हणलं चला आता पहिली भांडी घासून घ्यावी. आणि भांडी घासून झाली की कट्टा वगैरे पुसून घ्यायचा आणि नंतर तोपर्यंत बिर्याणीला छान स्टीम पण बसते. आणि मी काय करणार आहे, थोड्या वेळ 5 ते 10 मिनटं मी असा डायरेक्ट गॅसवर पातेलं ठेवत असते. नंतर आपल्याकडं जर लोखंडाचा तवा असतोच की, लोखंडाचा तवा किंवा दुसरा कोणता पण तवा असेल ना का, त्या तव्यावर आहे तर तवा पहिला गरम करायचा, गॅस थोडा मोठा करायचा आणि मग त्याच्यावर ते पातेलं ठेवायचं. असं केल्यावर पण कसं स्टीम आहे तर पटकन बसते आणि बिर्याणी खालून करपत पण नाही. नाहीतर डायरेक्टच गॅस मोठा केला की मग काय बिर्याणी 100% गरम करपणारच खालून, पातेलं वगैरे गरम झाले की. त्यामुळे तवा ठेवायचा, तवावर किती पण एकदम फास्ट जरी गॅस ठेवला ना स्टीम पटकन बसते. तर असं पण मी करत असते. पण आता चालले होते माझे, म्हणलं चला आता एवढी पण काही गडबड नव्हते, संचेचं जेवण झालं की मी काय निवांत असते, आम्हाला काय थोडासा जेवण करायला टाईम झाला तरी पण चालतोय. त्यामुळे माझं कसं पहिल्यांदा मी भांडी घासून घेतली, कट्टा वगैरे आता पुसून घ्यायला लागले आणि नंतर मला असं वाटलं की चला आता तवा आहे तर ठेवावं, म्हणजे पटकन होते आणि बिर्याणी खूप मस्त होते. आता दही पण टाकलं नाही मी, नाहीतर दही पण टाकत असते, पण दही आता कसं थोडंसं बिर्याणीसाठी दही आणायचं म्हणलं की देत नाहीत, पाव किलोच घ्यावं लागतं. आणि ते कसं थंडी आहे आणि ते ताक वगैरे पण पिऊ वाटत नाही. कोशिंबीर पण खायची बंदच केली. थंड असतं आणि ते थंडीमध्ये नकोच वाटायला लागले. आणि सध्या झाली मला पण संचितला पण सर्दी आहे, त्यामुळं मग काय मी दही आणलंच नाही आणि त्यामुळं दही टाकलं पण नव्हतं. तुम्हाला दही कोशिंबीर वगैरे आवडत असेल तर दही पण आणायचं, ते पण बिर्याणीमध्ये टाकायचं. असं केल्यावर पण बिर्याणी खूप मस्त आणि एकदम टेस्टी होते. आता आहे तर माझी भांडी घासून झाली, कट्टा पुसून झाला आणि आता बघू शकता लोखंडाचा तवा आहे माझ्याजवळ. तर तो तवा गरम करायचा. तवा गरम काय पटकन होत नाही, गॅस फुल ठेवायचा आणि एक 10-15 मिनटं तव्यावर पण बिर्याणी ठेवायची. तोपर्यंत काकडी, गाजर आणि कांदा वगैरे कट करून घेतलं मी, लिंबू पण घेतला होता. आणि तो बघू शकता बिर्याणीला आपल्या छान एकदम मस्त अशी स्टीम बसले. तर अशी ज्यावेळेस स्टीम अशी बाहेर येईल ना त्यावेळेस समजायचं की बिर्याणीच्या तांदळाला एकदम छान मसाल्यांचा वास लागला आहे. मग काय लगेचच गरमागरम बिर्याणी आहे तर खायला घ्यायची. आणि तुम्ही इथं बघू शकता मस्त अशी आपली बिर्याणी आहे तर तयार झाली. एकदम तांदूळ पण एकदम छान मोकळा मोकळा तांदूळ पण झाला आहे आणि बिर्याणी पण खूप मस्त आणि एकदम टेस्टी झाले होते. चला तर या मग गरमागरम आहे तर बिर्याणी खायला. आणि चला आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर बाय.